नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्वजण? आपल्या Kirtis Recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर आज मी तुम्हाला अगदी झटपट बनणारी युनिक अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. चला मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत खमंग आणि झणझणीत असा ठेचा, सोबतच गरमागरम अशी बाजरीची भाकरी आणि सोबत घरगुती दही. एकदम असा गावठी बेत आहे. हा बेत जर तुम्ही एकदा केला ना तर तुम्हाला पुन्हा पुन्हा करावासा वाटेल. अगदी गावठी अशी चव आहे. नक्कीच तुम्हाला पण आजचा हा बेत आवडेल, मला खात्री आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा आपल्या Kirtis Recipe चॅनलला आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. अगदी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये घरच्या घरी झणझणीत ठेचा कसा बनवायचा तर अगदी सोपा उपाय सांगितलेला आहे. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन ही प्रेस करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं बघा, गॅस चालू करून मी लोखंडी तवा गॅसवर ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक पळी तेल घालायचं आणि आपल्याला जेवढा ठेचा बनवायचा आहे तर तेवढ्या मिरच्या घ्यायच्या. आता इथं मी जवळपास 10 ते 12 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता लसूण हा आपल्याला थोडासा जास्त वापरायचा आहे. नंतर आपल्याला बघा जिरे अगोदरच तळून घ्यायचे नाहीत, नाही तर मग जिरे हे जास्त करपतील. म्हणून बघा मिरची घालायची, नंतर लसण घालायचा आणि सर्वात सिक्रेट इथं एक टिप्स आपल्याला वापरायची ती म्हणजे मिरच्या तेलामध्ये भाजण्यासाठी टाकल्या की अर्धा चमचा मीठ घालायचं. त्याने मिरच्या चांगल्या खमंग भाजल्या जातात आणि मिरची ही उडून अंगावर अशी येत नाही. म्हणजे मिरची तळताना काय होतं, ती अशी फुगते आणि ती फुटून अशी पोळायची शक्यता असते. त्याच्यासाठी थोडंसं मीठ घाला, अजिबात मिरची उडून बाहेर येणार नाही. नंतर आपल्याला एक टोमॅटो कट करून घ्यायचा आहे. 1 ते 1.5 घ्या किंवा 2 घ्या, पण इथं मी मोठ्या आकाराचा एक टोमॅटो घेतलेला आहे आणि त्याचे असे गोल काप करून साईडने आपल्याला भाजण्यासाठी ठेवायचे आहेत. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे शेंगदाण्याचं कूट. अगदी थोडंसं अर्धा कप शेंगदाण्याचं कूट घालायचं, भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता मिरच्या चांगल्या भाजलेल्या आहेत आणि टोमॅटो आपल्याला हे चांगलं मऊ होईपर्यंत हे सर्व जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. टोमॅटो देखील पटकन हा मऊ झाल्या होतो. आता इथं बघा टोमॅटो मस्त असं मऊ झालेला आहे. आता इथं आपल्याला ठेचा लगेच आता काय करायचं आहे, रगडून घ्यायचा आहे. आता खलबत्त्यामधले जो ठोंब्या असतो छोटा, तर त्याने काय करायचं आहे, जे कुटायचं असतं खलबत्त्यामध्ये, तर त्याने आपल्याला हा असा रगडून घ्यायचा आहे. आता हा ठेचा तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकतात, पण मिक्सरमध्ये बारीक केलेल्या ठेच्याला अजिबात चव लागत नाही. तुम्ही या पद्धतीने एकदा रगडून पहा किंवा तुम्ही ग्लासाने किंवा तांब्याने सुद्धा रगडू शकतात. तर इथं मी बघा या खलबत्त्यातल्या याने कुटायचं जे असतं छोटा, तर मी त्यानेच असा रगडून घेतलेला आहे. अगदी झटपट बनणारी आणि युनिक अशी रेसिपी आज मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. कसं बऱ्याच वेळा काय होतं, बऱ्याच जणीकडून ठेचा हा व्यवस्थित होत नाही, असं एकदम असा चिकट चिकट होतो मग तो आणि खायला असा चविष्ट आणि खमंग असा होत नाही. त्याच्यासाठी म्हणलं चला आज तुमच्यासोबत ठेच्याची रेसिपीच शेअर करावी. अगदी आज म्हणजे गावठी बेत तर ठरवला होता, तर चला म्हणलं आज तुमच्यासोबत पण शेअर करावं. तर इथं बघा ठेचा आपला रगडून तयार झालेला आहे. आहे की नाही अगदी झणझणीत असा ठेचा, खायला खूपच टेस्टी आणि खमंग असा लागतो. तुम्ही नक्कीच एक भाकरीच्या ऐवजी 2 भाकरी खाल एवढा हा टेस्टी आहे. आणि सोबतच इथं बघा मी बनवलेली आहे बाजरीची भाकरी. आता बाजरीची भाकरी म्हटलं की दही आणि ठेचा, दही आणि ठेचा आणि बाजरीची भाकरी म्हटलं की नक्कीच तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही हा बेत एकदा नक्कीच बनवून बघा. तुम्ही ताटच काय बोटं सुद्धा चाटून खाल एवढं म्हणजे टेस्टी हा बेत आहे. म्हणजे युनिक असा म्हणजे रेसिपी मी आज तुमच्याशी शेअर केलेली आहे आणि खरंच असा म्हणजे खूपच छान असा गावठी बेत आहे. तर हा बेत तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही पण असा बेत कधी करणार आहात तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा बेत हा मी केलेला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या Kirtis Recipe चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला बाजरीच्या भाकरीची जर रेसिपी हवी असेल ना तर मला कमेंटमध्ये जरूर सांगा, मी नक्कीच शेअर करेल.
तर आहे का नाही मैत्रिणींनो रेसिपी सोपी? रेसिपी जर आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करून साईडची बेल आहे की नाही तर ती बेल वाजून नोटिफिकेशन ऑल करायला अजिबात विसरू नका. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.